आदरणीय ताईंच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला सभा आयोजित करायचं ह्या काल खाल त्या ठिकाणी ताई आम्हाला मेसेज त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि सभा कुठे घ्यायची ज्या आमच्या ताईंनी त्या ठिकाणी काशीगावातल्या ना वडीलधाऱ्यांना नागरिकांना सांगितलं होत की भगीरथला घेऊन त्या ठिकाणी आम्ही काशीगावात मोठी सभा घेऊ आणि मोठ्या बहिणीनं दिलेलं वचन वडील झाल्याला असेल तरुण साखर असेल माता भगिनींना असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी छोटा भाव म्हणून त्या ठिकाणी माझ्यावरती आहे म्हणून मी सांगितलं या पंढरपूर मंगवेडा मतदारसंघातली पहिली मोठी सभा ही काशीगाव नगरीत त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून त्या सभेला त्या ठिकाणी परवानगी देऊन आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेब आले त्यांचं पंढरपूर आणि मंगळवेढाकरांच्या तमाम त्या ठिकाणी मायबाप जनतेच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो <प्राँगा> उद्याची ही लोकसभा निवडणूक आपल्या शेतकऱ्यांच्या साठी सर्वसामान्यांच्या साठी खूप महत्वाची आहे कारण उद्याची निवडणूक ही मोदी विरुद्ध इंडिया या देशातला इंडिया आघाडी म्हणजे या आघाडीत समाविष्ट झालेल्या पक्षांची आणि प्रमुखांची नाही तर या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची बेरोजगार तरुणांची जी त्या ठिकाणी जी दहा वर्ष लगातार त्या ठिकाणी याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आपल्याला कदाचित लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची बंधून उद्याच्या लोकसभेची त्या ठिकाणी संधी आहे आणि म्हणून जागरूकतेने उद्याच्या सात तारखेला आपण आशीर्वाद रूपी मतदान द्या ही विनंती सर्वप्रथम त्या ठिकाणी करतो शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं की आज दोन दिवसापूर्वी भाजपच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आले होते त्यांनी सांगितलं उमेदवाराकडे बघून मतदान करू नका तर मोदींच्याकडे बघून मतदान करा प्रत्येक पंचवार्षिकला उमेदवार बदलला जातो फक्त मोदी त्या ठिकाणी चेहरा आमच्यावरती त्या ठिकाणी दाखवला जातो दा परंतु आम्ही सगळ्यात जास्त कुणाला कंटाळलो असेल घाबरलो असेल तर त्या ठिकाणी जे तुम्ही परवा नाव सांगितलं त्यांना त्या ठिकाणी इथले समस्त शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी त्या ठिकाणी त्यांच्या विचाराला कार्याला त्रस्त झालेले आहेत एकीकडे सहा हजार रुपये आम्हाला दिले म्हणून तुम्ही सांगता परंतु कपडे असेल किंवा जे शेतकरी आपण कृषी प्रधान देश म्हणून त्या ठिकाणी आपण वावरतो आज या काशीगाव नगरीत आणि पंचक्रोशीत सगळ्यात जास्त साहेब द्राक्ष बागायत दराशी निगडीत असणार आहे सगळ्यात मोठं आमच्या जिल्ह्यातलं आणि परिसरातलं हे गाव आहे आज जर त्या ठिकाणी या द्राक्ष बागायत असेल किंवा डाळींब आणि इतर पिकांच्या बाबतीत बी असतील खत असतील त्या ठिकाणी औषधांसाठी हजारो लाखो रुपयेचा जीएसटी आणि कर त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना भरावं लागतो एकीकडे तांबल्यानं तुम्ही आमच्याकडून काढून घेता आणि दुसरीकडे आम्हाला म्हणून जर सांगत असाल तर नक्कीच विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून शेतीशी दुग्ध व्यवसायाकडे आमच्या शेतकरी माता भगिनी वळल्यानंतर दुधाला त्या चार पैसे वाढून मिळतील माझा प्रपंच त्या ठिकाणी माझं कुटुंब सुधारेल या ना त्यानं या भागातला शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळल्यानंतर मात्र आज दुधाची परिस्थिती काय आहे आजकाल जर त्या ठिकाणी दुधाचा दर बघितला तर बावीस ते चोवीस रुपये फक्त दुधाला त्या ठिकाणी दर आहे आम्ही आंदोलन केली मोर्चा काढला रस्त्यावरती उतरल्यानंतर तुम्ही अनुदान देण्याचं त्या ठिकाणी घोषणा केली जानेवारी महिन्यामध्ये अनुदान देणार म्हणून सांगितलं आज एप्रिल शेवट आलाय परंतु एक रुपयाचे अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कुठल्या किंवा दुधव्यवसाय कोणत्याही खात्यावरती त्या ठिकाणी जमा झालेला नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे बदलू नव्हती उमेदवार कोण आहे समोर राम सातपुते नाव राम आहे कोण तो प्रवृत्ती रावणाची आहे साहेब माझ्या वडिलांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत हा महाशिरोधचा आमदार म्हणून त्या ठिकाणी भाजपच्या प्रचारात आला होता आणि प्रचारात भाषण काय केलं तर नाना गेले त्याबरोबरच नानांची स्वप्न त्या ठिकाणी गेली म्हणून या प्रचाराच्या सभेने तालुक्यामध्ये तालुका बोलला अरे तुमचं भाजप आणि नीतीमत्ता त्या ठिकाणी नी तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी संवेदना ही गोष्ट कधीच असू शकत नाही कारण नानांच्या मनामध्ये स्वप्न काय होती तर दोन हजार नऊ ना निवडणुकीला सामोरं जात असताना त्या मंगळवेड्यातल्या महाराजात भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं म्हणजे आपण दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात मरायचं नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितल्यानंतर नऊ केलं आणि म्हणून साहेब विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही योजना मंजूर करायची नाही असं असताना देखील तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील किंवा तत्कालीन गृहमंत्री आदरणीय शिंदे साहेब ज्यांच्या सहीनं राज्यपालांची त्या ठिकाणी नियुक्ती होती स्वतः शिंदे साहेब बरोबर राज्यपालापर्यंत आले आणि आमच्या या पस्तीस गावच्या शेतकऱ्यांची अतिशय जिवाळ्याची असणारी ही योजना आहे तुम्ही मंजुरीचा विनंती केल्यानंतर दोन हजार चौदा साली या योजनेला मंजुरी दिली मंजुरी मिळाल्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक नानानी काँग्रेस पक्षाकडून लढवली पण शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार शेत दोन हजार चौदा ला या राज्यात आल्यानंतर ही योजना रद्द करण्याचा घाट घातला परंतु ही योजना रद्द न होण्यासाठी हायकोर्टापर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत दारं फोटवण्याचं काम नानानी आणि तिथल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली आज काल परवा तुम्हाला त्या ठिकाणी तेरा मध्ये या ठिकाणी योजना मंजूर झाली आणि त्याचं श्रेय म्हणून जर घेत असतील तर माझ्याकडे या जनसंपदा विभागाचा महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मंगळवेडा उपसा सिंचन योजनेत सन दोन हजार तेरा चौदाच्या दर आधारित पाचशे तीस कोटी किमतीस सहा नऊ दोन हजार शासन निर्णयाच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली जी दोन हजार चौदा ला दिली परंतु तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधात असल्यामुळं चार टी एम सी पाणी आणि चोवीस गावात योजनेचा लाभ होत असताना चौदा गावांनी एक पॉईंट दोन टी एम सी पाणी वगळण्याचं पाप त्या ठिकाणी त्या दरम्यान केलं परंतु दोन एकोणीस दोन हजार एकोणीसला ला तिसऱ्यांदा निवडणूक लढवल्यानंतर नानांच्या विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून वगळलेली चौदा गावं आणि एक पॉइंट दोन टी एम सी पाणी जे वगळलं होतं ते परत त्या ठिकाणी प्रस्तावित करून योजना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत हॉस्पिटल मध्ये असताना देखील ती मंजुरी करण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडे त्यांचा सा त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू होता आणि म्हणून नानांची त्या ठिकाणी स्वप्न काय होती की महात्मा बसवेश्वरांचं चौदा वर्ष वास्तव्य असलेल्या देश पातळीचं त्या ठिकाणी स्मारक व्हावं या काशीगाव आणि पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांच्या साठी दोन हजार नऊ पूर्वी काय परिस्थिती होती भाजगरच्या पाण्यासाठी असेल किंवा उजनीच्या पाण्यासाठी शेतकऱ्याला हक्काचं पाणी देखील त्या ठिकाणी पाण्याची पाळी मिळत नव्हती लाईटच्या ड्रेपी जाळल्यानंतर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये कुणाकडे नेऊन जावं लागत होते या तिथल्या तमाम शेतकऱ्याला त्या दरम्यान माहित होत परंतु ही सगळी प्रथा त्याची पावलं त्या ठिकाणी बंद करण्याचं काम नानाच्या माध्यमातून झालं तळाल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या पर्यंत देण्याची भूमिका बांधापर्यंत देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली किंवा या भागात भाटगरचं पाणी जरी एखाद्या त्या ठिकाणी मिळालं नाही आपल्याला आठवण म्हणून सांगतो पाणी वस्तीचे पांडू आपल्या शेतकऱ्याने बंद केलं तर त्यांच्या पाठीबागा अधिकाऱ्यांच्या लावून त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पाणी आणून देण्याची भूमिका नानानी ना त्यांच्या इथला लोकप्रतिनिधी चार प्रतिनिधी म्हणून काम करण्याची भूमिका पार पडली आज काय परिस्थिती आहे भाटकरला पाण्याची पाळी सुटली त्या ठिकाणी काशीगाव मधला आपला चौदा फाटा जो बट वस्ती कडचा फाटा आज फाट्याला फक्त कोड्या त्या ठिकाणी भिजल्यानंतर आजची परिस्थिती बघितली तर तो फाटा बंद करण्याचं पाप त्या ठिकाणी केलं तर लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून तुम्ही जर फाटा बंद करत असाल आणि जाधव वस्ती असेल दवळे ढोणे खिलावे दुने नवले कोटेकर किंवा अनेक आठ नावांच्या आमच्या शेतकऱ्यांच्या वरती तुम्ही तिथं अन्याय करत असाल लोकप्रतिनिधी कुणासाठी असतो तुमच्या माझ्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या साठी असतो त्या ठिकाणी चुकीच्या वल्गना आणि दिशाभूल करून फक्त निवडणुकीपुरतं तुमच्या पुढे यायचं आणि वेगवेगळ्या अफवा आणि आमिष दाखवून त्या ठिकाणी दिशाभूल करायची बंधू या सगळ्या गोष्टींचा विचार सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून या रावणाच्या प्रवृत्तीच्या उमेदवाराला मला आवर्जून सांगायचं आहे की राहिलेले अजून स्वप्न तर त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून खंबीरपणे या ठिकाणी लढण्यासाठी मी तयार आहे त्यांनी त्यांच्या विचाराने हजारो मावळे त्या ठिकाणी या पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघात त्या ठिकाणी तयार केलेले आहेत म्हणून पूर्ण त्या ठिकाणी दिलेलं शब्द असेल त्यांनी दिलेलं त्या ठिकाणी कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी भले रस्त्यावरती जरी उतरावं लागलं तर ती उतरण्याची जबाबदारी आमची आहे परंतु त्या ठिकाणी निधीचा आहे पोटनिवडणुकीला दुःखाच्या प्रसंगात माझी मी त्या ठिकाणी सामोरं जात असताना हालच्या जा भाषेत त्या ठिकाणी हयात नसलेल्या माणसांच्या वरती देखील टीका करून तुम्ही त्या ठिकाणी आमिषाने पसरण्याचं काम केलं अरे राम आता तू मैदानात आलाय निवडणूक लागल्यानंतर काही करायचं निरोप भेटायला मला वेळ द्या आणि मी त्याला सांगितलं एक वेळ राजकारण सोडून घरी बसेल तुझ्या प्रवृत्तीच्या या अशा चुकीच्या माणसाला थदापि त्या ठिकाणी साथ देणार नाही म्हणून धडकावन त्या ठिकाणी म्हणून बजुलो या पंढरपूर तालुक्यातल्या या बावीस गावं पंढरपूर शहर आणि आपल्या मोहळला जोडलेली सतरा गावं जी या सोलापूर लोकसभेला जोडलेल्या आहेत आणि बेचाळीस आणि पंधरा बाडा लोकसभेला जोडले आणि त्या ठिकाणी ऐंशी गाव आणि शहरातल्या तमाम नानांच्या पासून काम करणाऱ्या वडीलधारी शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी या पदाधिकाऱ्यांना बोलवून विचारलं की कशा पद्धतीची आम्ही भूमिका घ्यायची तुम्ही देखील ज्या नानांच्या विचाराच कारण दोन हजार नऊ चौदा एकोणीस या सगळ्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणे उभे राहून आपण त्या ठिकाणी मताधिक्य देण्याचं काम या ठिकाणी केलंय कोण उद्या येईल अमक्याचा फॅक्टर आहे चमूक अमक्याचा फॅक्टर आहे यावेळी यापूर्वी देखील निवडणुका बघितलंय आठवण म्हणून त्यांना सांगतो दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी या देशाच्या पंतप्रधानाची त्या ठिकाणी निवडणुकीचं भाषण पंढरपूर मध्ये होत त्याचरी नानांची सभा याच ठिकाणी काचेगाव मध्ये दरम्यान होते <laughs> त्यामुळे इथन फॅक्टर विक्टर त्या ठिकाणी कुठलाही चालत नाही गेल्या वेळेस देखील पंढरपूर मंगळणा मतदार संघाने शिंदे साहेबाला मथागीके देण्याचे काम त्या ठिकाणी पार पडलंय आणि म्हणून बंधूंनो या ठिकाणी शिंदे साहेब साहेबांच्या आदरणीय ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे ज्या ताईंनी कोर्ट निवडणूकीत मोठ्या बहिणीची त्या रूपाले पाटील मादर या मतदारसंघात तमाम त्या ठिकाणी पाठीशी राहण्याचं आवाहन केलं होतं आणि म्हणून ज्यावेळी साई या ठिकाणी उमेदवार म्हणून तर छोटा भाऊ म्हणून माझं कर्तव्या बदलून आपल्याला कळकळीचा आणि नम्रतेचं आवाहन आणि विनंती करतो की उद्याच्या सात तारखेला साईच्या पाठीमागा पण त्या ठिकाणी खबीरपणा उभं राहण्याची आपल्याला सगळ्यांना काळाची गरज आलेली आहे कारण आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अनेक समाजाला त्या ठिकाणी कसवत आहेत मराठा समाजाबाबत वेळोवेळी त्या ठिकाणी फसवणुकीच काम या फसवणूक सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेट मध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं त्या ठिकाणी फसवणूक झाली पोळी समाज बांधवाला देखील फसवण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून झाली आणि म्हणून बंधून वेगवेगळी आणि आपोआप पसरवण्यासाठी हे लोक आपल्या समोर येतील परंतु त्यांना खऱ्यासारख्या बाजूला सारण्याची भूमिका उद्याच्या सात तारखेला या समस्त शेतकरी म्हणून गट तट पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याची जात एकोटून त्या ठिकाणी उद्याच्या आपल्याला मतदान करणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण ताईच्या हाताच्या चिन्हा समोरील बटन दाबून आपला आशीर्वाद द्या ही विनंती या निमित्तानं सगळ्यांना आपल्याला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला पुनशे एकदा आपल्या या पंढरपूर मंगळवेडा जे तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेबांचं अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करून मी माझं मनोबत या ठिकाणी थांबवतो जय हिंद